नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीत एक हजार सव्वीस लाभार्थ्यांना पेन्शन मंजूर झाली. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची बैठक गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार कार्यालय हातकणंगले इथं पार पडली. बैठकीपूर्वी आमदार अशोकराव माने यांनी तहसीलदार कार्यालय इथं संजय गांधी समितीच्या कार्याचा आढावा घेतला आणि लाभार्थ्यांना येणाऱ्या अडीअडचणींबाबत शासन स्तरावर सोडवणूक करण्याची ग्वाही दिली. यावेळी समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर बैठकीत प्राप्त झालेल्या एकूण एक हजार एक्केचाळीस प्रस्तावांपैकी एक हजार सव्वीस प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहेत. तसेच पंधरा प्रस्तावात त्रुटी असून सदर प्रस्ताव त्रुटींची पूर्तता करून तलाठ्यांमार्फत तात्काळ पुढील मीटिंगमध्ये सादर करण्याचे ठरले. यावेळी तहसीलदार तथा समिती सचिव सुशीलकुमार भेल्लेकर, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, समिती सदस्य बाळासाहेब गायकवाड, अमोल गावडे, महेंद्र शिंदे, दौलत पाटील, सुदाम इंगवले, संदेश भोसले, तानाजी ढाले, संजय देसाई, सौ कविता सूर्यवंशी आदी उपस्थित होते.